बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात एकाच दिवशी शंभर यशस्वी शस्त्रक्रिया. माता आणि बाल यांचा सर्वांगीण आरोग्याचा सार्वजनिक आरोग्य विभागाचं केंद्रबिंदू असून या ध्येयाला स्मरून ठाणे जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या प्रेरणेतून विठ्ठल सायन्ना सामान्य रुग्णालयात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत एकाच दिवशी शंभर लहानग्यांवर विविध शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. मानवी शरीर हे एका वृक्षासारखं असतं. जसं त्याचं वय वाढत जातं तसं ते थोडे कमकुवत होत जातं. अशातच ते बाल्यावस्थेत असताना त्याची निगा राखणं आवश्यक आहे. हा विचार करून ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीनं राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत एकाच दिवशी शंभर मुलांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यासाठी आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन आंबेडकर आणि उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांचे विशेष मार्गदर्शन लाभलं. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शून्य ते अठरा वयोगटातील मुलामुलींच्या हार्निया, डोळे, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटं, फायमोसिस, मान पोटाची गाठ अशा तब्बल शंभर शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या. शस्त्रक्रिया एकाच दिवसात करायच्या असल्यामुळे दोन दिवस अगोदरच या मुलांना घेऊन त्यांचे पालक सिव्हिल रुग्णालयात दाखल झाले होते. त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची संपूर्ण सोय रुग्णालयानं उत्तम केली होती. के ई एम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या.